नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस काहींसाठी हा त्यांचा शेवटचा दिवस होता, तर काहींसाठी त्यांचे संपूर्ण आयुष्य हादरून टाकणारा. नऊ डिसेंबरला बीडमध्ये संतोष देशमुख तर पुण्यात सतीश वाघ यांचे पहिले अपहरण झाले आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली होती. ज्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र सत्तावीस फेब्रुवारीला दाखल झाले होते आणि आता त्या सतीश वाघ हत्या प्रकरणात सुद्धा आरोपपत्र दाखल करण्यात आले असून त्यात सतीश वाघ यांचा काटा त्यांच्या बायकोनेच कसा काढला, सतीश वाघ यांच्या हत्येचं प्लॅनिंग कधीपासून सुरू होतं या संबंधी सगळी माहिती समोर आली आहे. त्यामुळे सतीश वाघ हत्या प्रकरणातील आरोपपत्रात काय आहे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास त्यांची खून झाल्याची माहिती समोर आली होती, ज्यात प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी एकूण सोळा पथके स्थापन केली होती. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात सतीश वाघ यांना मारण्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. सतीश वाघ यांच्या पत्नीने तिच्या प्रियकरासोबत हा कट रचला असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अठ्ठेचाळीस वर्षीय Mohini Wagh यांना पंचवीस डिसेंबर रोजी अटक केली होती आणि आता पोलिसांनी या प्रकरणी चार्जशीट दाखल केली आहे, ज्यात सतीश वाघ यांच्यावर जादूटोणा करण्याचा प्रयत्न झाल्याचेही स्पष्ट झाले आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणात पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून लष्कर न्यायालयात एक हजार पानांचे चार्जशीट दाखल केले आहे. अक्षय आणि मोहिनीसह अतिश जाधव, पवन शर्मा, नवनाथ गरसाळे, विकास शर्मा या सहा जणांवर आरोपपत्र दाखल झाले आहे. सतीश वाघ यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास अपहरण झाल्यानंतर पंधरा मिनिटात तब्बल बहात्तर वार करून त्यांचा खून करण्यात आला होता. हत्या करण्यापूर्वी सतीश वाघ यांच्यावर जादूटोण्याचा प्रयोग केल्याचं तपासात उघड झाल्याचा उल्लेख आरोपपत्रात करण्यात आला आहे. माझा पती सतीश वाघ यांचेही बाहेर अनैतिक संबंध होते. माझाही तो गेल्या दहा वर्षांपासून शारीरिक आणि मानसिक छळ करत होता, असा आरोप सतीश वाघ यांच्या पत्नीने केला आहे. तर मुख्य आरोपी Akshay Javalkar याच्याशी सतीश वाघ यांची पत्नीशी असलेले विवाहबाह्य संबंध हे या हत्येचं मुख्य कारण आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. Mohini Wagh आणि Akshay Javalkar हे दोघे दोन हजार तेरा मध्ये एकमेकांच्या संपर्कात आले. अक्षय हा त्यांच्याकडे भाड्याने राहत होता. पुढे मोहिनी यांच्या मुलाला एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्याच्या कारणातून दोघं आणखीन जास्त संपर्कात आले. दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा पर्यंत अक्षय हा मोहिनी हिच्याच घरी झोपायला असायचा. मात्र दोन हजार सतरा मध्ये सतीश यांना आपली पत्नी मोहिनी आणि अक्षय या दोघांबाबत संशय आला. तेव्हापासून अक्षय याने मोहिनीचे घर सोडले. पुढे तो दुसरीकडे राहण्यास गेला. मात्र त्यांच्यातील अनैतिक संबंध सुरूच होते. मोहिनी पती सतीश यांच्या त्रासाला वैतागली होती. घरातील दहा रुपये देखील खर्च करण्याचा अधिकार मोहिनीला नव्हता.
त्यामुळे काही करून सतीश यांचा काटा काढण्याची मोहिनी अक्षय याला सांगत होती. अक्षय आणि मोहिनी या दोघांनी विचार पक्का केल्यानंतर त्यांनी सतीश यांचा काटा काढण्याची योजना आखली. सतीश यांना संपवण्यासाठी जवळपास एक वर्षांपासून त्यांची पत्नी मोहिनी आणि तिचा प्रियकर Akshay Javalkar हे दोघं नियोजन करत होते. Satish Wagh यांना संशय आल्याने ते दोघं घरात भेटता येत नसल्यामुळे एका लॉजवर भेटत असत. सतीश यांचा खून करण्यापूर्वी मोहिनीने एक मांत्रिक महिलेची देखील वाघ यांना आपल्या वाटेतून बाजूला करण्यासाठी मदत घेतली असल्याची माहिती समोर आली आहे. अक्षय याने सतीश यांची खुनाची सुपारी पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे या तिघांना दिली होती. त्यानुसार या तिघांनी वाघ यांची तब्बल तीन वेळा रेकी केली आणि अखेर नऊ डिसेंबरला त्यांची हत्या करण्यात आली. Satish Wagh यांची हत्या करण्यासाठी मारेकऱ्यांना पाच लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. या सुपारीतील एकही रुपया मोहिनीने दिला नव्हता. अक्षय जावळकरने आपल्याकडील दीड लाख रुपये सुरुवातीला ॲडव्हान्स म्हणून मारेकऱ्यांच्या बँक खात्यावर पाठवले होते. त्यानंतर शर्मा आणि त्यांच्या साथीदारांना Satish Wagh यांचा खून केल्यानंतर त्याच दिवशी दुपारी सव्वा तीनच्या सुमारास अक्षयने राहिलेले तीन लाख रुपये शर्माला त्याच्या वाघोली येथील घरी नेऊन दिले होते, अशी माहिती पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रातून समोर आली आहे. तर आरोपपत्र दाखल झाल्यानंतर लवकरच या संबंधित खटला न्यायालयात उभा राहणार आहे अशी माहिती सांगण्यात येते. तर यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.